ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एका पक्षाच्या नेत्याला बोललो मात्र मराठ्यांचे नेते बोलायला लागले-मनोज जरांगे पाटील. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील पुढे म्हणाले, आता तब्येत चांगली आहे. एक दोन दिवस हॉस्पिटलमधून समाजात जाऊन पुढची दिशा ठरवणार आहे. मराठा समाजाने अफवांवर विश्वास ठेवू नये. परीक्षांमुळे आणि लग्नांमुळे रस्ता रोको थांबवला आहे. मी एका पक्षाच्या नेत्याला बोललो मात्र मराठ्यांचे नेते बोलायला लागले, असं अनेक मुद्दे त्यांनी मांडले. पाहूया पुढे काय म्हणतात मनोज जरांगे पाटील.
माझे तिकडे जालन्याला.
माझ्या लय चिडचिड करायला लागतं लगेच.
महाजन है ना, जब मोबाइल पे काम करता ना उसको आवाज है महाजन.
थांबा यार.
थांबा राव, तुम्ही गडबड करू नका.
काय तुम्ही
फोनही नाही करणार तुम्ही मोबाईल.
पूर्वी काय हा
मध्ये हो.
टाकले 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 टाकले.
फोटो टाकणार आहे. काहीच नाही भेटणार.
हो गया क्या सबका दोनों?
हा, रेडी.
करो रोल.
बाकी सगळं झालं झालं का तुझं?
जरांगे पाटील बोलतायत, लाईव्ह लिंक पाठवली. काका.
हॅलो.
करायचं सुरू का? थांबा थोडं. संतोष, बसू नका आता.
अरे नाही रे.
लाईव्ह लिंक पाठवली, जरांगे पाटील बोलतायत.
हर्षल तर दुसरा भाई दिला.
काय केलं मी? मी काय केलंय का?
हर्षल तुमचा तो
आपल्या
हो म्हणलं, बसू नको.
चलो ले लो, शुरू करो.
झाले का सगळे? रेडी सगळे?
Okay, ready.
Ready.
चलो, हाँ, रोल.
बोला. रोल.
रेडी.
रोल.
रोल.
चला.
चला पाटील, आजचा तुमचा उपचाराचा तिसरा दिवस आहे. तब्येत कशी आहे आणि पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, तब्येत चांगली आहे. अ, पुढची भूमिका आणखीन एक दोन दिवस मला वाटतं सुट्टीच नाही आणखी हॉस्पिटलमधून, त्यामुळे पुढची भूमिका आणखीन ठरवली नाही. अ, समाजाला अ, समाजात जाऊन चर्चा करून पुढची भूमिका ठरावी लागणार आहे. फक्त एकच की मराठा समाजानं अ, लय अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण कारण सोशल मीडियावरती आंतरवालीच्या बाबत अ, मला जी आज माहिती मिळाली ती रात्रीच्या बाबतची, की मंडप काढून देणार आहेत असं तसं, तर तसं सध्या काय नाही आहे, कारण डी वाय एस पी खांबे साहेबांना ती जबाबदारी घेतलेली आहे. मराठा समाजावर चाललेली दडपशाही थांबवा याबाबत सगळ्यांनी मेल करा. तिसरा विषय पुन्हा सांगतो की आपण पोरांच्या परीक्षा येतात म्हणून आपण रास्ता रोको आपले जे आंदोलन आहे ते आपण स्थगित ठेवलेले आहेत सगळे. दुसरं की तीन तारखेचे रास्ता रोकोसुद्धा स्थगित ठेवलेले आहेत की विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत आणि लग्न मोठ्या प्रमाणात आहे त्या दिवशी. आपलेच बांधव कोणीतरी सगळ्या जाती धर्माचे ते असणार आहेत, ते लेकरं बाळं खूप ते ओरडा थांबू शकतं, म्हणून त्याचं रूपांतर महाराष्ट्रातल्या ज्या शक्य गावकऱ्यांना आहे, ज्यांना शक्य आहे, कारण सगळ्यांनाच दमवायची गरज नाही, शक्य आहे त्यांनी साखळी उपोषण आणि धरणे आंदोलन आपण आपल्या गावात किंवा शहरात करायचे, यानुसार चालायचं आहे सगळ्यांना. बाकीचं शांत चित्तानं बघायचं आहे, कोणचा कोणाच्या बाजूनं काय बोलतोय, आपल्याविषयी मराठ्यांविषयी कोणात काय द्वेष भरलेला आहे याविषयी बारकाईने लक्ष ठेवायचं आहे, कारण त्यांनाही माहिती आहे मराठी गप्प बसतेत, ऐकतेत ऐकतेत उठाव करतात हे त्यांनाही माहिती, आणि त्यांना थोडं भ्रमात आहे ते चालू द्या, कारण काय असतं डोक्यात एकदा हवा सत्तेची शिरली की ते चालू असतं. त्यामुळं मराठा समाजानं शांत चित्ताने एक सात आठ दिवस बघावं काय चाललंय, कुठं कसं आहे. जसं की कालचं उदाहरण आहे, मी बोललो नेत्याला एका पक्षाच्या आणि मराठ्यांचे नेते तिकडून बोलायला लागले. मी काय चूक केली, मराठा समाजाच्या जातीचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून इकडून बोललो आणि मराठा समाज मोठा व्हावा, ते म्हणतात आमच्या नेत्याला बोलला. अरे बाबा नेता आहे तुझं की तुझी जात आहे, यावरही बारीक लक्ष ठेवायचे, कारण पुढं त्यांना गरज आहे थोड्याच दिवसात. त्यामुळे मराठा समाजाने लढताना बारकाईने लक्ष ठेवून सुद्धा लक्ष ठेवायचे की कोण काय विरोधात बोलतोय आणि मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कसेकडे कसे षडयंत्र रचतात याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायचे, सावध राहायचे. किती द्वेष भरलेला आहे मराठ्यांविषयी यावरही बारकाईने लक्ष ठेवायचे आणि आंदोलनं आहे ते शांततेत सगळ्यांनी करायचे.
नरेंद्र मोदीची सभा सुरू होते थोड्याच वेळात यवतमाळात.
हम्म
मोदी साहेब महाराष्ट्रात आले, त्यांची सभा थोड्याच वेळात सुरू होते.
चांगली गोष्ट आहे ना का, सांगतील मराठा आरक्षणाबद्दल द्या म्हणून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी त्यांना सांगतीलच. आता रामी तर विद्यार्थ्यांसाठी सगळेच आंदोलनं हे चार दिवसापासूनच पाच दिवसापासूनच स्थगित ठेवलेले. हे विद्यार्थी आहेत, सामाजिक कार्यक्रम आहेत काही. आमची लढाई हटलेली नाही आहे, लढाई सुरू आहे. बघतोय आम्ही सुद्धा कोण कोण किती द्वेषानं भरलेला आहे मराठाविषयी ते ते मराठा समाज बघतोय. मराठ्यांची एकजूट काय आहे हे पुन्हा एकदा त्यांना दिसणार आहे. फक्त चाल करा, तुम्हाला मराठ्यांचा पुन्हा मुंग्यासारखा महापूर आलेला दिसेल पुन्हा.
ओके, thank you.
चलो धन्यवाद.